मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार रविंद्र वायकर आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. म्हाडा इमारत ते वांद्रे परिसरातील जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत शक्ती प्रदर्शन करत रविंद्र वायकर आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. दरम्यान वायकर यांचा उमेदवारी अर्ज भरताना मुख्यमंत्री उपस्थित राहण्याची शक्यता कमी आहे.
भावना चांगल्या आहेत. जनहित साधणं, समाजहित साधणं आणि देशसेवा करणं हीच भावना घेऊन मी समाजामध्ये नगरसेवक झालो, आमदार झालो, आता खासदार होऊन देशाचं हित कसं साधता येईल यासाठी सर्व जनतेने निवडून द्यावं. आणि तुम्ही म्हटलात की खूप दिवस कमी उरलेले आहेत, ही गोष्ट खरी आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे, पहिला आपण 5 दिवस क्रिकेट खेळायचो, आता वन डेमध्येच आपण 20-20 खेळतो किंवा कमी बॉलमध्ये जास्त आपण रन करतो. त्या पद्धतीने कमी ह्याच्यामध्ये जास्त रन करणं हे प्रामुख्याने महत्त्वाचं आहे. आणि त्या पद्धतीने वायकर हा ब्रँड आहे, कामाचा ब्रँड आहे आणि त्यामुळे कामाच्या ब्रँडला लोक नक्की मदत देतील आणि आशीर्वाद देतील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.